हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी एक मस्तपैकी स्पेशल असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो माझा स्पेशल आवडता आहे आणि प्रत्येक मुलीचा एक लाईफमधला खूप फेवरेट असा मोमेंट असतो तो. तर लग्न, तर खरं सांगायला गेलं तर स्वतःच्या लग्नाचा व्हिडिओ म्हणा या album म्हणा कुणीही जास्त बघत नाही, पण कधी कधी तरी काढून बघायला फार इंटरेस्टिंग वाटतं, कारण ती वेळ या त्यावेळी आपण कसं दिसायचो या बाकीचे कसे दिसायचे हे खूप कुतूहल असतं. मी कशी होते, मी कशी नटली होती, या तो लग्नाचा मोमेंट एक खूप छान एक्सपिरियन्स असतो. तर हा आहे माझ्या lagnacha album. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. आणि असतात एक मोमेंट असतात, एक छान असा एक्सपिरियन्स असतो, तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर हे बघा, इथे 28/5/2013. तर 28/5/2013ला आमचं लग्न झालेलं आहे आणि हा आमचा आहे लग्नाचा album. तर मी सांगेन छान दिसायची मी तेव्हा, बरी दिसायची. मिस्टर पण छान दिसत होते, थोडेसे स्लिम ट्रिम होते. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई, ह्या सासूबाई आहेत आणि हे दीर आहेत माझे, एकच दीर आहे मला आणि ह्या सासूबाई आहेत. तर कसं आहे ना, आता मिस्टर जरा खूपच हेल्दी हेल्दी झालेले आहेत. तेव्हा कसे चांगले दिसत होते, मस्तपैकी छान दिसत. मी तर खूपच सुंदर दिसते आणि तो लुक बघून जरा छानच वाटतंय, मस्त आहे. चला पूर्ण album बघूया आपण, let's start. तर हे फ्रंट आहे सुरुवातीलाच, पण तरी फोटोग्राफरने म्हणावे तसे आमचे फोटोज वगैरे भरपूर काढले होते, पण त्याने खूप मिस केलंय. तर बघूया नेक्स्ट. हे जेव्हा लग्नाच्या अगोदर नाही का देवाच्या पाया पडायला जातात गावदेव, घोड्यावर बसले. घोड्यावर बसायला त्यांना खूप भीती वाटत होती, पण बसले होते, <laughs> कारण घोडा तुम्हाला माहितीच आहे किती उधळतो लग्नामध्ये आणि अक्षरशः प्रत्येक माणूस हा पहिल्यांदाच घोड्यावर बसतो ते म्हणजे लग्नात. तर छान आहे. आणि हे आमच्या घरातलं देव्हारा आहे गावाकडचा. आणि ह्या ज्या आहेत तुम्हाला सांगेन, ह्या त्यांच्या चुलती आहेत. किती I think 3 नंबरची चुलती आहे, ओके हां. आणि ही 4 नंबरची चुलती आहे. ही माझी नणंदबाई, मोठी नणंदबाई आहे. ही माझी जाऊ आहे. म्हणजे ते लग्ना अगोदर नाही का ओवाळतात वगैरे, देवाच्या पाया वगैरे पडायला जातो ना तेव्हा ओवाळतात ते आहे. आणि ह्या आमच्या नातेवाईक आहेत. आई ह्या आजी ह्यांना आम्ही सध्या खूप मिस करतो. माझ्या लग्नामध्ये होते, म्हणजे माझ्या सासूची आई, ह्यांना खूप म्हणजे खूप जास्त मिस करतो. माझं लग्न झाल्यानंतर एक वर्षानंतर त्या वारल्या, कारण त्या आजारी होत्या, त्यांना पायाने वगैरे चालायला जास्त जमत नव्हतं. आणि ह्या सासूबाईच्या सासू म्हणजे आमच्या आजी आणि ही छोटी नणंदबाई आहे. छान आहेत मोमेंट्स. आजीला बघितल्यावर खूप काही मोमेंट्स म्हणजे खूप आठवणी जाग्या होतात. त्या आजी खूप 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 चांगली होती आणि ह्या आजी अजून आहेत. सासूची आई फक्त वारलेली आहे सध्या. म्हणजे ह्याच्यामधली भरपूर लोकं सध्या आता नाही आहेत. आणि हा फोटो किती छान दिसतोय, वा, साखरपुड्याचा फोटो आहे हा. साखरपुड्याच्या दिवशी हे काहीतरी वर्धावा निघतो रात्री गावामध्ये, पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली जाते छानपैकी, मस्त चांगलं वाटतं. आणि मला वाटते आमचं वराड आलं होतं, काहीतरी साखरपुडा आणि हळदी रात्रीच्या दिवशी होतं 27 तारखेला. आणि त्या दिवशीचा हा माझा लुक आहे साखरपुड्याचा. आणि त्या दिवशी त्यांचा वर्धावा निघाला होता. आणि हे सुद्धा पाया पडण्याचेच फोटो आहेत, आमच्या गावातले आहेत. आमचं जे कारंडेवाडी गाव आहे त्या गावातले हे मंदिराचे फोटोज आहेत. हे काय सगळे नणंदबाई, जाऊबाई आणि हे सगळं फॅमिली आहे फुल. हे धीरच आहेत, हे सख्खे धीर, हे पण धीर आहेत, ताई आणि हे सगळे बच्चे कंपनी सगळे छान आहेत. आणि हे सगळे आता किती मोठे झालेत, कोणाचे चेहरेसुद्धा आता ओळखू येत नाहीत. 12 वर्षाचा फरक पडलाय सध्या, तर बरोबर आहे, ओळख कशी पडणार, खूप चेंज झालाय. हे बघा साखरपुड्याला सगळे असे एकत्र होते, छान वाटतं, मस्त वाटतं सगळ्या आठवणी खूप. आधी ह्या सगळ्या खूप मोठ्या झाल्या आहेत. साखरपुड्याचा लुक, हे माझे मामा आहेत, ते सुपारी फोडतात नाही का, तर तो हा क्षण होता आणि मामाने सुपारी फोडलेली आणि साखरपुडा झालेला. साखरपुड्याची साडी मी तुम्हाला सांगेन अजूनही माझ्याकडे आहे आणि जशी तशी आहे आणि खूप मला आवडते ही साडी, सुंदर साडी आहे ही. ठाण्यामध्येच आम्ही ह्या बस्ता बांधलेला होता. साखरपुड्याचे सगळे फोटो आहेत. छान दिसतं ना मी, गोरी गोरी पान. आताच जरा काळी सावळी झाले, काय करणार आता, 2 मुलं झाली, वेट लॉस वगैरे झालाय, टेन्शन असतं ना खूप, आता तुम्हाला माहितीच आहे. पण सुंदर दिसते म्हणून तर मी साडी अजूनही जपून ठेवलेली आहे. <laughs> हा, हे रिंग सेरेमनी, साखरपुडा झाल्यावर रिंग सेरेमनी झाली. बघा ना किती मिस्टर माझे मस्तपैकी असे स्लिम ट्रीम आहेत, छान दिसत आहेत, छान आहेत फोटो सगळे. आणि त्यानंतर सगळ्यांनी ते हळद कुंकू लावलं मला तेव्हाचे फोटो. आणि हे मामा आहेत त्यांचे, चुलत मामा, म्हणजे माझ्या सासूला सख्खा भाऊ नाही आहे, मग हे चुलत भाऊ आहेत. मग चुलत मामांनीच त्यांचे ते काय म्हणतात ना, कान टोचतात, ते घाबरले होते की माझं काय कान बिन टोचू नका, मग फक्त रीत केली, कानाला फक्त हात लावला त्यांनी आणि कान काय टोचले नाही ना, हातामध्येच नंतर ते असतं, त्याची तार खूप मोठी होती, ते बघूनच ते घाबरलेले, म्हणजे माझे कान बिन काय टोचायचे नाही. मग काय नाही, फक्त रीत केली पद्धत आणि सोडून दिलं. बाकी हे माझे हळदीचे फोटो, हळदीची ही साडी माझी अजूनही आहे. मी सांगते का, मी साड्या वगैरे अजूनही कुठेही काहीही वेस्टेज नाही केलं. अजूनही मी आठवण म्हणून माझं सगळं ठेवलेलं आहे. आणि आमच्यामध्ये हे अशा मणींच्या मुंडवळ्या बांधतात हळदीला आणि डोक्याला बोरमाळसुद्धा असते, पण माझ्या नव्हती, नाही बांधलेली, कारण बांधतात सध्या. मला वाटते हा नवीन ट्रेंड, म्हणजे हळूहळू पद्धती बदलत चालले. आमच्या तिथे माथ्यावर ह्या मणीच्या माळेसोबत आहे ना बोरमाळसुद्धा बांधली जाते, तर नाही बांधली. ही माझी वहिनी आहे आणि मामी. हळदीचे फोटोही छान आहेत. आणि हे माझे चुलते. सगळ्या छान आठवणी आहेत. सगळे आता खूप आता म्हातारे झाले, जे होते एजेड ऑलरेडी ते म्हातारे झाले, जे नाही आहेत. ही माझी ताई नणंदबाई बघा, ही मोठी मामी मिस्टरांची माझ्या. आणि कसा वाटतोय माझा बघा हळदीचा लुक, <laughs> छान वाटतोय. मस्त असे फोटो आहे, सुंदर आहेत. हळदीलाही छान. आणि हा माझा भाऊ, <laughs> सख्खा भाऊ आहे माझा. त्या वेळेला कसा दिसायचा, आता वेगळाच दिसतो. म्हणजे सांगते काय, फोटोमधले खरंच फोटो असावेत. कधी कधी मला माझ्या लहानपणीचे अजूनही फोटो होते, पण ते घरात तर ते आता मुंबई ठाण्यामध्ये राहायचं म्हटलं का ओलावा खूप असतो भिंतींना वगैरे, खूप आर्द्रता असते इथे, त्यामुळे ते फोटो सगळे खराब झाले. म्हणजे लहानपणीचे 1 वर्षाचा 2 वर्ष सगळे फोटोज होते, सगळे खराब झाले, पण हे फोटो टिकलेले आहेत. सो मी नेहमी हे फोटो बाहेर काढून सारखी बघत असते, कारण कसं आहे, खराब होऊ नये भीती वाटते. हीच एक आठवण आहे. आहे माझ्याकडे CD सुद्धा आहे, CD सुद्धा मी अपलोड करणार आहे यूट्यूबवर, पण सध्या काही कारणास्तव थांबले. माझ्या लॅपटॉपचा जरा प्रॉब्लेम आहे, तर म्हटलं थांबूया, काही दिवसानंतर करूया, बघू नंतर. ही माझी सासूबाईची बहीण, चुलत बहीण आहे, आजी. ह्या आजींची खरंच खूप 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 आठवण येते, असायला हवी होती अजूनही, खरंच खूप लळा होता तिचा. कसे वाटतायत हळदीचे फोटो, छान आहेत ना? हा, पप्पाची आजी आहे, हे काय पप्पाची आजी आहे, तीही आहे अजून. ती सांगू तुम्हाला सध्या 101 वर्षाची आहे ही आजी, अजूनही आहे घरात. गावाकडचा माणूस खरंच टिकून राहतं. आणि हे आमच्याकडे पद्धत आहे, माझं आडनाव विरकर आहे, तर आमच्याकडे काहीतरी जक्याऱ्याची पद्धत आहे, म्हणजे जक्यारा काढलं जातं. मलाही एवढा आयडिया नाही की काय, पण ते घोंगडं डोक्यावर घेऊन ते म्हणजे कुणी त्याच्या आडवं यायचं नाही, आणि ती अशी रीत आहे आणि ते केलं जातं लग्नाच्या अगोदर. आणि गुरु वगैरे आम्हाला असल्यामुळे पण ते काही काही गोष्टी केलेल्या होत्या. भरपूर काही प्रथा, मी लहानपणापासून इथेच राहिलेली आहे वसईला, त्यामुळे मला एवढ्या काय आयडिया नाही आहेत, पण सगळ्या प्रथा आमच्या लग्नामध्ये पूर्ण करण्यात आल्या. आणि हे बापरे, बैलगाडी वगैरे सुद्धा होती. मग आता बैलगाडी तुम्हाला बघायला सुद्धा मिळत नाही गावाला. त्यावेळेला गावाला बैलगाडी वगैरे होत्या. हे बघा, सवासणी असतात हो, आणि सुपारी सुपारी दिली जाते. हे ते सुपारी दिलेल्या होत्या, म्हणजे प्रत्येक काहीतरी नातेवाईकांमध्ये घर सुपाऱ्यांसुद्धा सुपारी घ्यायला सुद्धा आमच्या गावाला भांडणं होतात, मारामारी होतात लग्नामध्ये, की मला सुपारी नाही दिली, तिला सुपारी दिली, तिला का नाही दिली, आमचा मान होता. ह्या गोष्टींवरून सुद्धा भांडणं होतात. आणि सुपारी दिलेल्याच बायका आहेत. सुपारी दिल्यावर त्यांना कसं असतं, सवासीन राहावं लागतं आणि दिवसभर सवासीन राहिल्यावर ते पाणी वगैरे घडा घेऊन जायचं आणि ते काय त्यांची पूजा अर्चना काय असतं सगळं ते केलं जातं. आणि त्यानंतर मांडवात पहिले सवासणीला जेवण घातलं जातं. त्यांनी जेवण जेवल्यानंतर मग सगळ्यांना म्हणजे पूर्ण वऱ्हाडाला जेवण दिलं जातं. पहिले सवासणींचा मान असतो. आणि हे बघा आमच्या साहेबांचं लुक. आणि तुम्हाला मी हे खरंच एक स्टोरी सांगेन. ही जी हातावरची माझी मेहंदी आहे, त्यावेळेला मला बिलकुल वेळ नव्हता. 28 तारखेला लग्न आणि 27ला साखरपुडा आणि हळदी. मी 26 तारखेला वसईवरून गाडीला बसले होते गावी जाण्यासाठी. माझं लग्न आहे आणि मी 26ला का तर 25पर्यंत माझी 15वीची परीक्षा होती. आणि तुम्हाला खरं सांगेन, 26 तारखेला मी जेव्हा गाडीला बसणार होते गावाला जायला, त्या दिवशी 5वीच्या मुलीने माझ्या हातावरती मेहंदी काढलेली होती. म्हणजे मला मेहंदी काढण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता आणि ते माझ्या मनात खूप राहून जातं. ही मेहंदी 5वीच्या मुलीने काढलेली आहे आणि अक्षरशः तुम्हाला सांगेन 2च तास मी ते हातावर ठेवली होती. 3 वाजता मेहंदी काढली आणि 5 वाजता हात धुवून टाकला आणि पटकन बॅगाची भराभरी केली आणि आम्ही गावाला जायला निघालो. आणि ज्या दिवशी हळदी आहे 27 तारखेला, त्या दिवशी मी गावाला घरी पोहोचले. खूप विचित्र प्रसंग होता तो माझ्यासाठी, कारण एक्झाम होते, एक्झाम मी सोडू शकत नव्हते. एक्झाम्स कंप्लीट केल्या 25 तारखेपर्यंत मे महिन्याच्या. मी बाहेरून परीक्षा देत होते यशवंतराव युनिव्हर्सिटीमधून. तर ठीक आहे, सगळे जरा सगळ्यांची धाकधूक माझ्या मिस्टरांना खूप धाकधूक लागली होती की मी वेळेवर पोहोचते की नाही. पण मी 26 तारखेला माझी ताई होती, मावस बहीण, तिच्यासोबत मी गाडीला बसले आणि सकाळी आम्ही पोहोचलो. तर ही मेहंदी आणि मला वाटतंय थोडा जास्त रंग, आणि खरं तर हे पटतही नाही, ज्याच्या हातावर जास्त मेहंदीचा कलर रंगेल ना, तिचा नवरा म्हणे खूप प्रेम करतो, पण तसं काही नाही, चुकीचं आहे, नुसतं भाकडकथा आहेत. भले रंग नाही आला मेहंदीला, पण लाईफ is best, चांगले आहेत. हे बघा फेटा घालून छान दिसतायत. आणि जेव्हा मे महिन्यात आमचं लग्न होतं त्यावेळी तुम्ही बघतच असाल सगळी रानं ही ओसाड पडलेली आहेत गावाला, कारण दुष्काळग्रस्तच भाग आहे आमचा माण तालुका. आणि त्यातूनच सगळे भरघोस सगळ्यांनी एवढा प्रतिसाद दिला होता आमच्या लग्नाला. एवढी 2-3 हजार पब्लिक होतं लग्नाला, खूप पब्लिक होतं. आणि वाजत गाजत परत तर मला वाटते लग्नाच्या दिवशीसुद्धा वरदावा काढला होता पूर्ण गावातनं, आणि हा वरदावाच निघाला होता, पूर्ण बँजो वगैरे सगळं होतं, एकदम हे काय वाजत गाजत निघालं होतं.
आणि हे मंगळसूत्र बायकोच्या गळ्यात घालण्या अगोदर देवाला दाखवलं जातं, म्हणजे पाया पडण्यासाठी जावं लागतं, तर ते हे आहे. आणि हे सगळे माझे दीर आहेत, त्यांचे फ्रेंड्ससुद्धा आले होते लग्नाला. मग हे फ्रेंड्स आहेत सगळे. आणि घोडा पुन्हा वर्धावाला निघाला होता लग्नाच्या दिवशी, तो आहे. आणि हा माझा लग्नाचा लुक आहे. तुम्हाला खरं सांगेन, फक्त माझ्या मैत्रिणीने मला फेशियल चेहऱ्यावर केला होता, बाकी मला काहीही तयारी करण्यासाठी वेळ बिलकुल नव्हता. मी तुम्हाला म्हटलंच त्या प्रकारे. तर म्हणतात ना, खूप घाईघाईत झालं लग्न, पण ठीक आहे, ज्या गोष्टी व्हायच्या असतात त्या होतात. आणि अजूनही मी तुम्हाला सांगेन, मेहंदी काढण्याचा योग अजूनही माझ्या नशिबात आला नाही. आता कधीही मी मेहंदी काढते आणि मस्तपैकी पूर्ण हात भरून अशी, ते मला अजूनही बघून वाट बघते मी. हे सगळे नाचत होते, <laughs> बेंजो वगैरे लावला होता तेव्हा नाचत होते. हे दीर आहेत. हां, फोटोवाल्याचा मला खूप राग आला होता, अशी पोज दे तशी पोज दे. मला ऑलरेडी ह्या गोष्टी आवडत नाही खरं तर जास्त फोटोज वगैरे क्लिक करायला, पण त्या दिवशी मी फोटोग्राफरवर चिडले होते. पण तो सुद्धा म्हणाला की अहो आजचाच दिवस आहे, नंतर कोण तुमचे फोटो काढणार आहे. पण ठीक आहे, नंतर स्वतःला समजावलं, फोटो काढले, तरी छान फोटो काढले बिचाऱ्याने. पण खूप सारे असं म्हणावं तसं त्याने घेतले नाही फोटो, नंतर नंतर मला समजायला लागलं. आणि हे बघा मांडवातला, हे माझे मामा छोटे, आणि सुपारी फोडताना मोठे मामा होते, लिंबू घेऊन मागे ते उभे राहिले होते. आणि हे सगळे वराडी मला वराडी सगळे म्हणजे मंडळी सगळे आलेले आपले लग्नात. खूप पब्लिक होते, मी तुम्हाला सांगेन, खूप म्हणजे खूप. आणि आमच्यामध्ये कसं सात फेरे वगैरे घेतले जात नाही. लग्न होतं, मंगलाष्टिका म्हटल्या जातात आणि नंतर ते चारी बाजूने दोरा पकडला जातो आणि भटजी त्यांचे मंत्र म्हणत असतात. आणि मग मामा मामी येऊन तात्या परातीमध्ये पाय धुण्याचा वगैरे विधी करतात आहे ते सगळं. फक्त आमच्यामध्ये सात फेरे वगैरे असा काही प्रकार नाही आहे. हा मांडव छान वाटतात. हार घालतानाचा फोटो, हा प्रसंग एक आहे. आणि हे मामा मामी हात धुताना हातावर पाणी टाकलेलं आहे आणि आमचे पाय परातीमध्ये होते. तर ही एक रीत आहे आमच्यामध्ये, लग्न झाल्यावर पाया जेव्हा जोडवी वगैरे घातली जातात तेव्हा पाय असे परातीला दोन्ही बाजूने ठेवले जातात आणि नंतर मग हातावर पाणी सोडून परातीमध्ये सोडलं जातं. तर तो प्रकार आहे. हे बघा, आणि अजून फोटोज आहेत, क्यूट क्यूट छान दिसतात. आणि हे सगळे असे फोटोज आहेत बघा, सगळ्यांनी सोबत काढलेले आहेत. सगळ्यांनी पिक्चर्स क्लिक केले होते, पण मी जेव्हा album बघितला ना तेव्हा मी टेन्शनमध्ये आले की याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो आहेत, इवन सगळ्यांचे, फक्त माझ्या आई वडिलांचाच फोटो नाही आहे. कारण ते त्यांच्या कामामध्ये एवढे गुंतले होते ना, अक्षरशः खूप गुंतले होते, त्यांना अजिबात वेळ नव्हता. फक्त एक आईचाच फोटो मला सापडला, ही माझी आई आहे, पण माझ्या वडिलांचा एकही फोटो ह्या album मध्ये नाही आहे. ते खूप जरा वाईट वाटतं. पण त्यांचा फोटो एक मांडवात आहे, ते बसलेले आहेत मांडवात. ह्या नंदा दोन्ही आणि दीर आहेत. आणि मी खूप शोधला पण मला काही फोटो सापडला नाही माझ्या वडिलांचा, कुठेच नाही, फक्त वराडामध्ये फोटो आहे. हे संपला album, संपला आपला. आणि हेच एक मोमेंट आहेत, हेच एक आठवणी आहेत छानपैकी, ज्या बघायला छान वाटतात. वडिलांचा फोटो शोधून शोधून मला एका कोपऱ्यामध्ये फक्त सापडला. तुम्हाला दाखवेन मी, जस्ट अ मिनिट. अजिबात ते पुढे आलेच नाही, कारण कामामध्ये आमच्यामध्ये आयर ह्या गोष्टी खूप असतात. तर तुम्हाला दाखवते, दिसणार नाही तुम्हाला, पण हे माझे बाबा आहेत, ते खाली बसले होते. आमच्यामध्ये काय प्रकार आहे माहिती आहे का, लग्नामध्ये प्रत्येक हे आयर वगैरे पुकारलं जातं. मग प्रत्येक जी लेडीज येईल त्या प्रत्येक लेडीजला साडी ही दिली जाते. मग त्या गोंधळामध्येच माझे आईवडील होते आणि भांडी वगैरे सगळ्या त्या गोष्टी तर अगोदरच येत असतात. पण कशी एखादी लेडीज ही बिना साडीची नाही गेली पाहिजे, ह्या गोष्टी खूप आमच्याकडे असतात. खरं तर आमच्याकडे हुंडा-बिंडा ह्या गोष्टी जास्त नसतात. माझ्याही लग्नात हुंडा-बिंडा हा प्रकार नव्हता, पण आहे कुठलीही आलेली आहे जे महिला, तिला साडी या बिना साडीचा, आणि कोणी लांबून आले त्याला लाडू वगैरे थोडासा हा प्रकार आमच्यामध्ये खूप मस्त आहे, नाहीतर खूप नावं ठेवली जातात. तर हा होता माझा lagnacha album. आणि तुम्हाला मी म्हटलंच की मेहंदीचं मला अजून अजून अजूनही खंत वाटते. माझ्या लग्नासाठी पाचवीच्या मुलीने मेहंदी काढली, म्हणजे ते एक ठरलेलंच होतं म्हणजे म्हणा की तिने मेहंदी काढली. माझी ज्या मावस बहिणीची मुलगी आहे तिच्याकडे मी एक्झामसाठी होते आणि माझे आईवडील ऑलरेडी महिनाभर अगोदरच गावी गेले होते, का तर लग्नाचं सगळं प्रिपरेशन करायला. मी ताईकडे होते आणि ती छोटी माझ्या बहिणीची मुलगी म्हणाली की मावशी आता तू हाताला मेहंदी कधी काढणार आहे? म्हटलं बघू अजून परीक्षा आहे, कारण माझी स्टडी करत होती मी, मला काही वेळच नाही मिळाला. मग ती म्हणाली थांब आमच्याकडे एक मुलगी आहे ना छान मेहंदी काढते. ती पण पाचवीलाच होती, बहिणीची मुलगी, तिला तर काय आयडिया की मावशीच्या हातावर कशी मेहंदी काढायची. तर मी काय म्हटलं जाऊ दे ना, मेहंदी काढते ना तर ठीक आहे, कारण वेळच नाही. मी कॉलेजवरून आले 2-3 वाजता आणि पटकन ती मला तिच्या मैत्रिणीकडे घेऊन गेली आणि तिने पटकन मेहंदी काढली. कोण पण तो कसा कसा मिळाला. घाईघाईमध्ये मला शॉपिंग करायला सुद्धा वेळ नव्हता. प्रत्येक मुलगी हौसेने ज्वेलरी विकत घेते, हे ते मेकअपसाठी सामान खरेदी करते, खूप काही करत असते. मला काहीही वेळ मिळाला नाही एक्झाम्समुळे. तर जाऊ दे, मी त्या गोष्टींचं टेन्शन घेत नाही, पण टेन्शन एका गोष्टीचं घेते की मेहंदी मेहंदी तरी चांगली. काय मुली इथपर्यंत मेहंदी करतात, किती हाऊस असते आदल्या दिवशी, त्याला साखर पाणी हे ते सगळं करतात. पण मी 3ला मेहंदीकडून 5 वाजता धुवून टाकली. जायचं आहे गावी, काय करणार. सो असा होता माझा lagnacha album. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याही काही आठवणी असतील तर नक्की माझ्यासोबत शेअर करू शकता. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.